श्री स्वामी समर्थ. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की वटपौर्णिमाचा शुभ मुहूर्त केव्हा आहे. शुभ वटपौर्णिमा. सावित्रीचा श्रद्धेचा सत्यवान जीवनाचा विजय असलेला पवित्र दिवस आजचा आहे. दिवस हा केवळ व्रत किंवा परंपरा पाळण्याचा नाही, तर तो स्त्रियांच्या निश निष्ठाचा, प्रेमाचा आणि त्यागाचा शक्तीचा उत्सवाचा आहे. सावित्रीने आपल्या पतीसाठी यमराजासमोर उभी राहत मृत्यूशी दोन हात पतिव्रतेचं अपार सामर्थ्य दाखवले आहे आणि म्हणूनच वटपौर्णिमा ही सण नव्हे तर संकल्पना आहे नात्यातला आयुष्यभर टिकवण्याचं. या पवित्र व्रताचे योग्य दिवशी योग्य वेळी पूजन केल्यास सौभाग्य लाभते, पतीला उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य लाभते आणि घरात सुख समृद्धी नांदते. वटपौर्णिमा यावर्षी वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी आलेली आहे. त्या दिवशीचा शुभ मुहूर्त आहे साडे अकरा वाजापासून तर अकरा जून दोन हजार पंचवीस दीड वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे. तुम्ही या मुहूर्तात केव्हाही पूजा करू शकतात.